मंडळी जय श्रीराम. आपणा सर्वांचं आपल्या ओम चैतन्य उपासना केंद्र या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण क्रोध, चिंता, तणाव मुक्तीसाठी काय करता येईल हा विषय पाहणार आहोत. आपण पाहिलं तर मंडळी, आपण मोक्षवृक्ष अध्यात्मामध्ये सुरुवातीला शिकवला जातो, अभ्यासला जातो. आपण बघितलं लहानपणी आपलं जन्म होतो त्यावेळी आपण खूप निरागस असतो. बघा, एखाद्या लहान मुलाला आपण एखादी पैशाची नोट द्या, ते घेईल, चुरगळून टाकून देईल. ते कधी लहान मूल जन्माला आल्याला म्हणत नाही तिजोरीच्या चाव्या कुठं आहेत, काय आहे, त्याला कशाशीही घेणं देणं नसतं. परंतु लहानपणीच आपल्या मनाचं आशेशी लग्न होतं. मनाला आशा वाटायला लागते, मी रडलो मला चॉकलेट मिळणार, मी हट्ट केला मला खेळणं मिळणार. आणि हळूहळू मनाचं आशेशी लग्न होतं आणि मनाला अशा स्त्रीपासून दोन मुलं होतात, काम आणि क्रोध. काम म्हणजे इच्छा. आपली इच्छा पूर्ण न होता इतरांची पूर्ण झाली तर आपल्याला त्यांच्याविषयी तिरस्कार वाटायला लागतो. आणि आपलीच इच्छा वारंवार पूर्ण झाली तर आपल्याला लोभ सुटतो. त्यामुळे इच्छेच्या अधीन आपण राहू नये असं शास्त्र सांगतं. इच्छा आपण काढून टाकाव्यात असं शास्त्र शिकवतं. त्याचबरोबर न अपेक्षा न उपेक्षा हेही आपल्याला शास्त्र शिकवत जातं. आणि कामाचा दुसरा भाऊ म्हणजे क्रोध. क्रोध हा आपणा सर्वांना माहिती आहे. आपण जर एखाद्याला विचारलं न चिडणारं कोण आहे सांगा बरं, तर आपण जणू काही म्हणतो चिडणं हा आमचा अधिकार आहे आणि आम्ही चिडणारच. तर क्रोध कशा प्रकारे निर्माण होतो बघा मंडळी. क्रोधाचे सुद्धा चार प्रकार आहेत. काही लोक आतूनही रागीट असतात, बाहेरून रागीट असतात, जे कोणालाच आवडत नाही. बघा, दुसरा प्रकार असतो क्रोधाचा. त्यामध्ये पहिल्या प्रकारामध्ये सर्वसाधारण आपण कोणी नसतो. दुसरा प्रकार क्रोधाचा असतो, काही लोक वरून शांत असतात आणि आतून मात्र रागीट असतात. हा प्रकार मात्र मंडळी स्वतःसाठी खूप घातक ठरतो. एखाद्याचं नाही आवडलं तरी आपण तसंच सहन करतो आणि सांगता येत नाही आणि सोसवत नाही अशी आपली अवस्था होते. परंतु मंडळी आपण थोडंसं स्पष्ट बोललं पाहिजे. सत्य कहो, स्पष्ट कहो, कहो ना सुंदर झूठ, चाहे इस दुनिया में कोई भी जाए आपसे रूठ. एखाद्याला राग आला तरी चालेल, पण आपण आपल्या मनामधली व्यथा स्पष्ट दाखवणं गरजेचं आहे. आणि म्हणून आतला राग मात्र स्वतःसाठी खूप घातक आहे मंडळी. या क्रोधाच्या प्रकारात आपण असाल तर त्यातून तत्काळ बाहेर येणं गरजेचं आहे. एखाद्याचं नाही पटलं आपण त्याला स्पष्ट सांगू शकतो की बाबा मला तुझं हे पटत नाही. पण मात्र सांगण्याची पद्धत खूप महत्वाची आहे मंडळी. शब्द समेरे बोलिये, शब्द के हात ना पाव. शब्द खूप जपून वापरायचे आहेत. गोड बोलून आपण आपला विषय सांगायचा आहे, म्हणजे आपल्याला मनात पण राग राहणार नाही आणि आपल्याला त्याचा त्रासही होणार नाही. हा झाला रागाचा दुसरा प्रकार. मंडळी रागाचा तिसरा प्रकार, काही लोक आतून शांत असतात, वरून रागीट वाटतात. मंडळी याचं एक उदाहरण सांगितलं की एका गावामध्ये एक नाग यायचा, तो लोकांना चावायचा. त्या नागदेवतेची तक्रार लोकांनी एका संतांकडे केली. सांगितलं, महाराज तो नाग येतोय गावात, सगळ्यांना चावतोय. महाराजांनी एक दिवशी त्या नागदेवतेला थांबवलं. म्हणले, का रे बाबा, तू तर नाग आहेस, तू असं कसं काय कृती करतोय, आजपासून तू कुणालाही चावायचं नाही. आता नागदेवतेनेही महाराजांचं ऐकलं, तो न चावता यायला लागला. आणि आपल्याला माहिती आहे, चावणारं कुत्रं नसेल, मारणारा बैल नसेल, तर आपली लहान मुलं त्यांच्या अंगावरती बसायला मागं पुढं पाहत नाही. तसं ज्यावेळी तो नाग गावात येईल, प्रत्येकाला समजलं आता हा नाग कुणाला चावत नाही. प्रत्येक जण घे दगड की लाग त्याच्या पाठीमागं, प्रत्येक जण घे दगड की लाग त्याच्या पाठीमागं. एक दिवशी महाराजांनी ते चित्र बघितलं, त्या संतांनी ते चित्र बघितलं आणि नंतर त्यांनी नागदेवतेला थांबवलं. अरे म्हणले, तू तर नाग आहेस, तुझी अवस्था अशी का झाली? त्यावेळी महाराजांना नागदेवता सांगते की तुम्हीच तर सांगितलं ना कुणाला चावू नको म्हणून. अरे म्हणले, मी तुला चावू नको म्हणलं, पण तू फडी तर काढू शकतो, भीती तर दाखवू शकतो. तसं आपल्याला राग आला तर आपण काय करायचंय मंडळी, वरच्या मनाने चिडायचंय. पण ते कुणी कुणावर फडी काढायची हा त्यातील अभ्यासात्मक भाग आहे. आणि विनाकारण फडी काढायची, चिडायचं हा योग्य भाग नाही. त्यांनी सांगितलं. खरं तर तिसरा प्रकार थोडासा योग्य पण म्हणता येतो. कधी एखाद्याचं नाही पटलं तर त्याला वरून चिडलोय असं दाखवण्यासाठी तो रागाचा प्रकार आहे मंडळी. पण आपल्याकडे काय होतं बघा, चिडण्याचं मूळ कारण काय असतं? आपला राग व्यक्त करणं म्हणजे निषेध व्यक्त करणं. एखाद्याचं वागणं पटलेलं नसतं म्हणून तो निषेध व्यक्त करणं किंवा तो समोरचा घाबरावा, अशा दोन प्रकार राहतात, मनातून इच्छा राहतात. परंतु परिस्थिती काय होते हो, ज्याच्यावर चिडलंय तो घाबरावा का जो चिडलाय तो घाबरावा? पण या उलट होतं मंडळी, जो चिडलाय त्याचंच अंग थरथर कापत असतं आणि चल राहू दे राहू दे सोड म्हणणारी संघटना आपल्याकडे कार्यरत असते. लगेच तिघा चौघा आपल्याला पकडत असतात आणि आपलं अंग थरथर कापत असतं आणि आपणच म्हणत असतो मी तुला सोडणार नाही. आजकाल मंडळी मी सांगत असतो की क्रोध करताना आपण सावकाश केला पाहिजे. कारण काय होतं मंडळी की आपल्या शरीराला वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधी असतात, शारीरिक व्याधी असतात, बीपी असतो, शुगर असते. कोणत्याही प्रकारे आपल्या शरीरावर क्रोधाचा परिणाम होऊ नये. चिडताना सुद्धा कसं मंडळी आपण शूरासारखं चिडावं, अन्यथा काय होतं की त्या क्रोधाचा आपल्या शरीरावर दुष्परिणाम होऊ लागतो. म्हणून बघा मंडळी, हा तिसरा प्रकार रागाचा झाला. चौथा प्रकार मंडळी असा आहे, काही लोक आतूनही शांत असतात, बाहेरूनही शांत असतात, जे कधीच कुणावरती चिडत नाही. मंडळी आपल्याला सुद्धा हळूहळू या चौथ्या प्रकारामध्ये यायचंय की क्रोध न करता राहायचंय. कधी कधी मंडळी घरामध्ये सुद्धा आपण बघतो एका म्हणीप्रमाणे बोलता बोलता कळ आणि धुता धुता मळ, त्या पद्धतीनं आपल्याकडे घरामध्येही कधी कधी जेवता जेवता कटकट सुरू होते. मंडळी तिथे मी नेहमी लोकांना सांगत असतो की आपण बकासुरासारखं राहायचं. बकासूर पाठीमागून राहतोय तरी भीम काय करतोय, थांब माझं जेवण होऊ दे मग बघूया. तसं मंडळी आपल्या सर्वांना माहिती आहे, कधीही घरामध्ये कलहाचं वातावरण निर्माण झालं तर आपण सगळ्यांनी काय करायचं, आपल्या प्रत्येकाकडे टीव्ही आहे. टीव्हीचा लॉंग फॉर्म आपल्याला माहिती आहे, थोडा विनोदातून सांगतो. टीव्ही म्हणजे ताबडतोब वाटलं, पण प्रत्येक गोष्टीमध्ये चांगलं घेण्यासारखं आहे मंडळी. टीव्ही मध्ये सुद्धा एक लोगो येतो बाजूला बघा, तो लोगो काय सांगतो, आपकी मूवी लौटेगी 2 मिनिट्स में, बॅक इन 2 मिनिट्स. तसं मंडळी आपल्याकडे क्रोधाचा प्रसंग आला तर कुणीतरी घरातल्या म्हणायचंय, की बॅक इन 2 मिनिट्स, म्हणजे 2 मिनिटानंतर, म्हणजे जेवण झाल्यानंतर. अशा प्रकारे मंडळी क्रोधावर नियंत्रण आणण्यासाठी आपण आपल्या मनाची समजूत घालू शकतो आणि त्यावरती आणखीही काही उपाय आहेत. हा झाला 4 प्रकार. त्यातून दुसरी गोष्ट बघा मंडळी, काय होतं, क्रोध हा सगळ्यात महत्वाचा शत्रू आहे. आपण बघितलं, चौघेजण मित्र होते, जेवायला म्हणून एका ढाब्यावरती गेले आणि जेवण झाल्यानंतर थोडी थोडी ड्रिंक घेतली आणि नदी ओलांडून पलीकडे जायचं होतं. ते नावाड्याला शोधायला लागले, पण नावाडी काही सापडत नाही. रात्रीची वेळ होती. हे स्वतःच त्या नशेमध्ये नावेमध्ये बसले आणि नाव वलवायला लागले. हळूहळू रात्र संपली, सकाळ झाली, याची नशा पण उतरली. बघतात नाव का पलीकडे गेली नाही, तर त्या नशेमध्ये बांधलेलं नाव होतं हे सोडायचं लक्षात नाही. तसं मंडळी आपल्याला सुद्धा भय, क्रोध आणि चिंता या 3 नशा किंवा या 3 वरुंडी नशेनी आपली नाव बांधलेली आहे. त्यातला क्रोध हा, आपण क्रोधाचा दोर जर कापला तर निश्चितपणे आपली नौका पार झाल्याशिवाय राहणार नाही. मंडळी, एक मुलगा खूप रागीट होता आणि त्याचे वडील त्याला रागासाठी एक दिवशी वडिलांनी सांगितलं, बाळा तुला खूप राग येतो ना, तर तू एक काम कर, तुला मी खिळे आणून देतो. तू काय करायचं, तुला राग आला की समोरच्या भिंतीवर जायचं आणि खिळे ठोकायचे. पहिल्या दिवशी त्याला 37 वेळा खिळे ठोकले त्यानं. दुसऱ्या दिवशी ते खिळे ठोकणं कमी झालं. तिसऱ्या दिवशी खिळे ठोकता ठोकता त्याचा हात सापडला. तो म्हणतोय, बाबा मला आता राग यायचा बंद झालाय. त्याला वाटलं आता वडील म्हणतील ठीक आहे बाबा, तुला राग यायचा बंद झाला, आता तू खिळे ठोकू नको. वडिलांनी सांगितलं, राग यायचा बंद झाला, आता खिळे काढायला सुरुवात कर. खिळेही काढून झाले. तो म्हणतोय, बाबा हा हातोडे आणि खिळे घ्या, आता मला राग हा शब्दच आठवायचा बंद झालाय. वडील तयारीचे होते. वडील म्हणले, चल बाळा, बघायला चल भिंतीकडे. ते गेले आणि तिथे त्यांनी सांगितलं, बघ तुला राग आला, तू खिळे ठोकले, तुझा राग गेला, तू खिळे काढले, पण तिथं ओरखडे राहिले का नाही? The word is sharper than the sword. तलवारीपेक्षा धारदार मंडळी शब्द आहेत. एक दिन सभी धारदार शस्त्र आपस में लड़ रहे थे. आपण बघितलं तर तलवार, कुल्हाड, सभी धारदार शस्त्र आपस में लड़ रहे थे. कौन ज्यादा गहरा घाव देता है? शब्द पीछे बैठकर मुस्कुरा रहे थे. आपण बघितलं तर शब्द हसत होते की सगळ्यात जास्त खोलवर घाव तर मी देतो. त्यामुळे मंडळी शब्द खूप जपून वापरणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आणखी एक गोष्ट आपण बघू शकतो. एक लहान मुलगा होता, वडील जगाचा नकाशा बघत बसले होते आणि तो मुलगा काय करायचा, पाठीमागून त्या जगाच्या नकाशाला सारखा हात लावायचा. वडिलांनी काय केलं, रागाच्या भरात तो नकाशा फाडला आणि म्हणले बस जोड. आता तो मुलगा पण काय केलं, त्यानं थोडा वेळ प्रयत्न केला, जोडला नकाशा आणि वडिलांजवळ आणून म्हणतोय, बाबा बाबा ह्या का मी जगाचा नकाशा जोडला. वडील बघतायत, सगळे देश जिथल्या तिथं आहेत.
ते म्हणतायत, अरे बाबा, मला नीट जग कळलं नाही, तुला कसं कळलं? त्यावेळी तो मुलगा छोटासा उत्तर देतोय मंडळी की बाबा, मी जगाकडे बघितलं नाही, जगाच्या नकाशाच्या मागं माणसाचं चित्र होतं, मी माणूस जोडत गेलो, जग जोडत गेलो. तर मंडळी, हे उदाहरण आपल्यासाठी खूप बोलकं आहे. आपण सुद्धा माणूस जोडत गेलो की जग जोडलं जाणार आहे. आणखी एक उदाहरण रागाचं बघायला गेलो आपण, एका सुताराच्या दुकानामध्ये करवत ठेवली होती, दोन्ही बाजूनी धार असलेली करवत होती. तिथे एक नाग गेला आणि तो नाग जाता जाता त्या करवतीला त्याचा धक्का लागला. त्याला वाटलं शत्रू खूप मोठा आहे. त्यानं त्याच्यावर जीभ चालवली, जीभ तुटली. त्याला वाटलं शत्रू आणखी खूप मोठा आहे आणि स्वतः त्या करवतीला वेटोळा घातला आणि आवळून मारूया म्हणून प्रयत्न केला आणि त्याचेच तुकडे तुकडे झाले. तसंच मंडळी, कधी कधी आपण सुद्धा रागाच्या भरामध्ये चिडून बसतो, क्रोध करून बसतो. आपण खूप क्रोधावरती नियंत्रण आणणं मंडळी खूप गरजेचं आहे. हा झाला क्रोध. आपण बघितलं म्हणाला आशा स्त्रीद्वारे काम आणि क्रोध. क्रोधावर नियंत्रण आणणं खूप महत्वाचं आहे. क्रोध हा आपल्या जीवनामध्ये नको त्या कृती घडवून आणणारा आहे आणि म्हणून आपण रागावरती नियंत्रण आणण्यासाठी मंडळी साधी गोष्ट आहे. आपण हे बोट असं घेतलं अनामिका आणि हा मधला पेर आहे ते जर अधूनमधून आपण दाबत राहिलो तर निश्चितपणे आपल्या क्रोधावरती नियंत्रण यायला मदत होते. पण एवढ्यावरतीच आपला मोक्षवृक्ष थांबत नाही. परत मनाचं मंडळी आशेची बहीण कल्पना हिच्याशी लग्न होतं. कल्पना स्त्रीद्वारे मनाला 5 मुलं होतात. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. या 5 स्थितींमध्ये मन परत गुरफटून जातं, मन गुंतून जातं आणि मग आपला सर्वांचा मंडळी घनदाट जंगलातून प्रवास सुरू होतो आणि मग आपण चुकीच्या पद्धतीनं वागणं आपलं चालू होत राहतं. मंडळी, अशा वेळी विवेकाची आणि बुद्धीची भेट होणं खूप गरजेचं राहतं आणि विवेकाची आणि बुद्धीची भेट झाली की सदसद विवेक बुद्धी जागी होते आणि एकच प्रश्न पडतो, मी कोण? मी तर एक सुरुवातीला निरागस बाळ म्हणून जन्माला आलो होतो आणि मी हे सगळं काय चिकटून घेतलंय? खरं तर मंडळी, आपण सर्वांनी सुद्धा मी कोण? आपण एक शुद्ध आत्मा आहोत, आपण एक शुद्ध साधक आहोत. आपली शुद्ध बुद्धी म्हणजे सवी जागृत झाली पाहिजे. हा या मोक्षवृक्षातून आजची शिकवण आपणासमोर सादर केलेली आहे. आपण सर्वांनी क्रोध, चिंता, तणावमुक्त राहिलं पाहिजे. कोणत्याही छोट्या छोट्या गोष्टींनी डिप्रेशनमध्ये जाणं योग्य नाही, तणावात जाणं योग्य नाही मंडळी. कारण आपल्या सर्वांना जीवन एकदाच भेटतंय आणि ते जीवन आनंदी राहणं, आनंदी जगणं हे आपल्या दृष्टीनं खूप महत्वाचं आहे मंडळी. सर्वच गोष्टी आपल्या मनासारख्या होणार नाही, परंतु जे आहे त्यात समाधानी राहणं हे आपल्या सर्वांसाठी आवश्यक आहे मंडळी. आणि याचसाठी आपण सर्वांनी आपल्या ओम चैतन्य उपासना केंद्राला एकदा तरी भेट द्या. प्रत्येक शनिवारी साप्ताहिक उपासना आपण इथं घेतोय. सकाळी 9 ते 12 इथे होम हवन विधी केले जातात. आपणा सर्वांना विनंती आहे, आपल्या ओम चैतन्य उपासना केंद्र या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. परमेश्वर कृपेनं आपणा सर्वांच्या इच्छा पूर्ण होत आपण सर्व क्रोध, चिंता, तणावमुक्त राहू. जय श्रीराम.